ही दृश्य आहेत पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातल्या एका गावामधली. स्वातंत्र्याला 78 वर्ष झाली आहे, तरीही दुर्गम डोंगरी गावामध्ये रस्त्याच्या सुविधा नाहीत हे दर्शवणारी ही दृश्य आहेत. महानगर म्हणून ओळख असणाऱ्या पुणे जिल्ह्यातल्या एका गावातली ही दृश्य ही खरं तर शोकांतिका म्हणावी लागेल. भोर गावातील जाईबाई शिंदे या वृद्ध महिलेला सकाळी 9 वाजता पॅरालिसिसचा झटका आला होता. मात्र रस्ता नसल्यामुळे या महिलेला डालात टाकून 3 किलोमीटर चिखल तुडवत पायपीट करत तब्बल 1.5 तासांनी म्हसरबुद्रुक गावामध्ये आणलं आणि तिथून खाजगी गाडीने भोरच्या रुग्णालयात नेण्यात आलं. म्हसरबुद्रुक गावापासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर डोंगरात 25 घरांची शिंदे वस्ती आहे आणि तिथेच या ग्रामपंचायतीचे सदस्य दिनेश बबन शिंदे यांची आजी जाईबाई शिंदे यांना सकाळी 9 वाजता पॅरालिसिसचा झटका आला. मात्र रस्ता कच्चा असून पावसाळ्यात वस्तीत कोणत्याही प्रकारचं वाहन जात नाही, त्यामुळे शिंदेवाडी ते म्हसर बुद्रुक गावापर्यंत 3 किलोमीटर अंतर असल्यामुळे नागरिकांनी या वृद्ध महिलेला डालात ठेवून भर पावसात चिखल तुडवत 1.5 तासानं गावात आणलं. मात्र गावात दवाखाना नसल्यानं खाजगी गाडीने महिलेला भोरच्या रुग्णालयात नेण्यात आलं. स्वातंत्र्याला 78 वर्ष झाली आहे, तरीसुद्धा तालुक्यातील भाटघर धरण, नीरा देवघर या भागातल्या दुर्गम डोंगरी गावांना रस्त्याच्या सुविधा नाहीत. त्यामुळे पावसाळ्यात कोणीही आजारी पडलं किंवा सर्पदंश झाला किंवा महिलेला प्रसूतीच्या वेळी डाल किंवा डोलीत टाकूनच पायपीट करत रुग्णालयात न्यावं लागतं. यामध्ये रुग्णाचा जीव जाण्याचीही भीती असतेच, मात्र याकडे प्रशासनाचं सपशेल दुर्लक्ष होत असल्याचं दिसतंय. म्हसर बुद्रुक इथले शिंदे वस्ती इथे 25 घरं आहेत आणि या घरांना कच्चा रस्ता आहे. दर पावसाळ्यामध्ये इथला रस्ता बंद होतो, त्यामुळे पावसाळ्यात दळणवळणाची सुविधा नसल्यामुळे कोणीही आजारी पडलं तर रुग्णाला घेऊन पायपीट करावी लागते. त्यामुळे हा रस्ता पक्का करावा अशी मागणी इथले गावकरी करताना दिसत आहेत. पण या घटनेमुळे पुन्हा एकदा दुर्गम भागातील आरोग्य सुविधा आणि त्याचबरोबर रस्त्याच्या अभावामुळे सामान्य जनतेला काय काय हाल सहन करावे लागतात याचं जिवंत चित्र या निमित्तानं समोर आलंय. स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही प्रश्न एकच आहे की आजही रस्ता मिळवण्यासाठी लोकांना जीवाची बाजी लावावी लागते. त्यामुळे खरंच गावखेड्यांचा विकास होतोय का हा प्रश्नही निर्माण झालाय. या व्हिडिओबाबत तुमचं म्हणणं कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. या बातमीसह वेगवेगळ्या विषयांवरच्या बातम्या पाहण्यासाठी Lokmat डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.